Hi, good afternoon. My name is Tejaswini Rajesh. आज मी तुम्हाला Vertical line
काढून
काढून दाखवणार आहे.
थोडंसं प्रेस कर ना, जोर थोडंसं प्रेस कर. स रेष एकदम सरळ आली पाहिजे. हां, घे पुढचं आता. ओके, इकडे घे थोडं, घे इकडे, ये घे इकडं. या रेषेच्या खाली चालवाय बरोबर. हां हां, घे सरळ खाली. खडू प्रेस कर जोरात, म्हणजे ठळक दिसतं आपल्याला, स्पष्ट दिसतो. कोणती लाईन आहे?
Standing.
Vertical line. कोणती लाईन?
Vertical.
Line पण काढायची, नाव पण घ्यायचं, नाव विसरायचं नाही तिचं. कोणती line?
Vertical.
Vertical line. सर्वांनी लाईनचं नाव लक्षात ठेवा. तिरपी लाईन येते बरं का तेजस्विनी, लाईन तिरपी येते, सरळ आली पाहिजे. हे बघ तिरपी झाली, बघ तिरपी झाली, तिरपी झाली. अशी तिरपी नाही करायची, अशी सरळ आली पाहिजे. तू काय करते, अर्ध्यात तिरपी करते. हां, हात घे काढून लागलं, सरळ घे, घे काढून हात, घे सरळ खाली. ओके, आपलं माप घेऊन झालं का हात काढून घ्यायचा लागत. परत तिरपी झाली थोडी, अजून सरळ घ्यायची. हां, परत घे पुढे. ओके, घे हात काढून, घे सरळ. शाबास. ओके, चला.
Hi, my name is Saksham Rajesh. मी आज तुम्हाला Vertical line काढून दाखवणार आहे.
Four finger, four finger, four finger. हां, माप घेतलं का? घे हात काढून, हात घे काढून तो दुसरा. हां, घे सरळ रेष. ओके ओके ओके, शाबास. घे, ठेव पुन्हा हात. माप घ्यायचं आणि हात काढून घ्यायचा. छान. बघा कसं करतोय सर्वेश. माप घेऊन झालं की हात काढून घ्यायचा, हात तिथं ठेवायचंच नाही. म्हणजे आपल्याला आहे ना Vertical line व्यवस्थित काढता येते. कोणती लाईन आहे रे?
Vertical.
Vertical line. Okay.
शाबास. किती बोट? तिकडं हात घ्या अजून. हा, ए खाली झालं, वर घे थोडी. हम्म. घे हात काढून. बघ बरं कुठून सुरुवात केली तू. Okay, four finger, four finger. हां, शाबास. फोर फिंगर, तिकडे हात घ्या अजून. तिकडे रेष कुठे तुझी? हां, फोर फिंगर बसले का बरोबर? हां, ओके. चला, कोण येत आता? चला अर्णव.
Hi hi my name is Arnav Narendra Sonawane.
आज
आज मी तुम्हाला Vertical line काढून दाखवणार आहे.
तिकडे. हां, हात काढून घ्या आता. शाबास. अजून सरळ काढायचा प्रयत्न कर. हां, ओके. कोणती लाईन आहे?
Standing
कोणती लाईन आहे?
vertical.
Vertical. शाबास. चला पुढे.
Hi, good afternoon. My name is Ishwari Somnath Sonawane. आज मी तुम्हाला Vertical line काढून दाखवत आहे.
थांब थांब थांब, खेटून घे. या रेषेला खेटून घ्यायची फोर फिंगर. हा, घे हात काढून. शाबास. ठेव परत खेटून, पिवळ्या रेषेला खेटून घ्यायचं, खेटून. अजून तिकडे सारखं हात. हा, तेव्हा कुठं चालली तू? अरे कुठे चालली तू? हां, खाली घे अजून. हां, खूप खाली झालं बाई. वर थोडं राहिलं बघ. हां, स्पर्श करायचा. ठेव चार बोटं ती. हां, हात घे काढून. ओके, सरळ आली पाहिजे रेष.
ओके ओके. तर बघ तिरपी तिरपी काढते. चला.
Hi, good afternoon. My name is Atharva Ravindra Ghodekar. आज मी तुम्हाला vertical line का one vertical line Vertical line काढून दाखवणार आहे.
Vertical vertical वर थोडं थोडं इकडे घे अजून हात. पिवळ्या रेषेवर नाही गेला पाहिजे. हां, घे हात काढून. बरोबर, छान. हात काढून घे. ओके. तिकडे घे खेटून पिवळ्या रेषेला. हा, पिवळ्या रेषेला स्पर्श झाला पाहिजे हाताचा. हं, ते बघ हात कुठं चालला तुझा. हां, ओके. हम्म.
Hi, good afternoon. My name is Manjere. मी आज तुम्हाला Vertical line काढून दाखवणार आहे.
खुर्चीची गरज आहे का? दे टाकून तिकडे. थांब. हां, बरोबर बरोबर. हां हां, वर घे, वर घे अजून. खडू घे वर अजून. हां, काढ हात, घे काढून, हात घे काढून. हां, शाबास. ओके, परत माप घे. वर घे हात. हां, घे माप. शाबास. काढ रे. शाबास. हात काढून घ्यायचा, हात काढून घ्यायचा. पुढे. अरे इथून वरून घे, घे अजून वर, घे अजून वर, वर घे अजून, अजून, अजून. हां, हात काढून घे. शाबास. वर घे अजून, घे वर अजून. हां, हात काढून घे. शाबास. अरे खाली बघ कुठं चालली ती, दिल्लीला चालली डायरेक्ट. खाली दिल्लीला नाही गेली पाहिजे. अरे वर राहिली, वर राहिली. हात काढून घे. हम्म, पुढे वर घे, घे वर. हा, शाबास. चला, okay.
Hi, my name is Aryan Ravindra. मी तुम्हाला Vertical line काढून दाखवणार आहे.
इकडं या रेषेला जवळ घ्यायची, या रेषेच्या. हां, घे माप, घे हात काढून, हात काढ, हात काढ, खाली राहिले बघ थोडं, हात काढून घ्यायचं लगेच. अर्णव आपलं आर्यन, हां ठेव, हां वर वर वर, हां घे हात काढून, हात काढ ना, हा हां काढ, ओके. परत खडू ठेवून झाला का हात काढून घ्यायचा. हां काढ हात, हां शाबास. पुढे इकडे या रेषेला आपण ह्या रेषेबरोबर करतोय ना, हां काढ हात, हात काढून घे, शाबास. हम्म हम्म अरे इथं ही जागा कशाला सोडली? इकडे घे, खूप थांब, पक्का उभा राय. हां तिकडे घे अजून, हां चल रुद्र.
Hi, my name is Rudra Ambekar. आज मी तुम्हाला tickle line Vertical line मारून दाखवणार आहे.
Vertical काढून दाखवणार आहे, मारून नाही म्हणायचं. हां थांब बरं का, एक मिनिट थांब. हम्म ए असं नाही, उलटा हात घे. हां ओके, घे हात काढून, शाबास. ओके. बघा रे रुद्रने कसा हात ठेवलाय बघा, वेगळ्या पद्धतीने. तुम्हाला नाही जमत तर रुद्रसारखा ठेवायचा, सोपं करायचं. अजून आपली आयडिया लावायची. रुद्र बघा त्याची आयडिया लावली. रुद्र हात काढून घे. ओके. तुम्हाला रुद्राची आयडिया सोपी वाटत असेल ना तर रुद्राची आयडिया वापरायची. बघा किती छान. हात काढून घ्यायचं रुद्र. बघ बरं तिरपी झाली, पुसती. उलटा हात कर. हां हां घे हात काढून, शाबास. आपलं माप घेऊन झालं का हात काढून घ्यायचा. ओके ओके. तर बघ रे यशकच झाली बघ. चल राहू दे, राहू दे, राहू दे, सरळ कर. हां हात घे काढून. चला पुढे विवान.
My name is Ivan Raji. मी आज तुम्हाला Vertical line काढून दाखवणार.
घे हात काढून. शब्बास शब्बास. जास्त खाली नाही जाऊन द्यायची. हा, दाबून घे खडू, दाबून घ्यायची जरा. बघ बघ केवढी झाली बघ ती. दाबून घे खडू, दाबून घे. हा, चला बस, ओके.
Hi, good afternoon. My name is मी आज तुम्हाला
Vertical line
Vertical line काढून दाखवणार आहे.
खाली खाली. हा, ओके. हात घे काढून खाली. अजून मोठी काढ, मोठी काढ अजून खाली चिटकाव. हा, सरळ रेष काढायची, सरळ. खाली चिटकाव, खाली चिटकली नाही ती. हा, खाली घे, खाली घे, खाली घे अजून. वर जास्त झाली बघ. खाली घे अजून, घे खाली अजून ती. मग वरची पुस. हम्म, बास बास बास. पुढे सरळ घ्यायची, हात काढून घ्यायचा. घे हात काढून. तिरपी वर राहिली बघ. सरळ घे, सरळ. अरे बाळा, हात कडू घे हातात. झाली की सरळ? सरळ घ्यायची, अशीच काढा आता सरळ. हात घे काढून. वरची पूर्ण कर, वरून खाली घे, अशी वरून खाली घे ना. छान. चला पुढे. चला अभिनव.
Hi, good afternoon. My name is Abhinav Sonawane. मी आज तुम्हाला
Vertical
Vertical line काढून दाखवणार आहे.
बोलू नका रे. ओके, वरून वरच्या रेषेपासून वरची रेष. हा, अरे चार बोटं घ्या ना व्यवस्थित. हा घे इथं, घे वर. हा बघ वर, तू ही लाईन पुसून टाकली त्या लाईनवर घेतल्यामुळं. काढ ती लाईन. हा, लाईनवर नाही घ्यायचं, लाईनच्या शेजारी चार बोटं घ्यायची. घे इकडं. हा ओके. त्या बघ तिरपी झाली, नीट कर, ठेव चार बोटं. ओके, घे इथं खडू, घे घे हात काढून ओढ खाली, सरळ घे. शाबास. परत ठेव, इकडं शेजारी ठेवायची. वर घे खडू, खडू वर घे, अजून अजून वर घे खडू, खडू वर घे. हा काढ बोट. शाबास. कोण रे? थांब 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 थांब. हा घे, हात काढून घे, हात काढून घे. हा वर घे हात, अजून हात वर घे अजून. अरे तीनच बोटं होतात ना बाळा. हा हात काढून घे, हात काढून घ्यायचा लगेच. घे हात काढून. बघ हात काढल्यावर कशी सरळ रेष येते. वर घे हात अजून. हा शाबास, छान. चल कोकाटे. मोठ्याने नाव सांग.
Hi, good afternoon. My name is Aditya Ramdas.
Aditya Ramdas
Aditya Ramdas Bangade.
Kokate. हा चल ओके. थांब थांब थांब. ही रेष, ही रेष दिसली पाहिजे. हा घे इथून, इथं खडू ठेव, वर वर. घे खाली रेष, वड. शब्बा. पूर्ण कर, पूर्ण कर. हां पर अरे खाली नाही घ्यायची जास्त. हां इकडून इकडून इथून. हां इथं घे, काढ हात, घे खाली. शब्बास. घे परत ठेव हात खाली. ही रेष कळते का? या रेषेपासून खाली घ्यायचं. हां घे खाली. अरे अजून घे पुढं. अरे ही रेष झाकायची नाही ना. हां घे हात काढून. हम्म शाब्बास. अरे खाली घे अजून, छोटे छोटे का काढतोय तू? हम्म इकडे घे हात अजून. हां काढ हात, घे काढून.
हम्म, पुढे हात घे काढून. चला, ओके, छान. चला आयुष.
Hi, good afternoon. My name is Ayush Sonawane. आज मी तुम्हाला Vertical line काढून दाखवणार आहे.
कोण रे? अरे हम्म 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 चल. हम्म
Hi, good afternoon. My name is Swara Sukhdev Gaikwad. मी आज तुम्हाला
Vertical
Vertical रेषा काढून दाखवणार आहे.
हम्म हात घे काढून. ओके, बस बस बस. चलो तन्मय.
Hi, good afternoon. My name is Tanmay Nitin Pawar. मी आज तुम्हाला वर Vertical line काढून दाखवणार आहे.
दे. चला पुढे सिद्धी.
Hi, good afternoon. My name is Siddhi Vaidya. मी आज तुम्हाला Vertical line काढून दाखवणार.
इकडे इकडे. हां, ही पिवळी रेष दिसली पाहिजे. हां, हात काढून घे, सरळ काढ. ते बघ तिरपी झाली. खडू ठेवला का हात काढून घ्यायचा. घे काढून हात.
घे पुढे परत. खडू ठेवल्या हात काढून घ्यायचा. ओके, चला वेदांत विशाल.
Hi, good afternoon. My name is Vedant Vishal Ghodekar. आज मी तुम्हाला Vertical line काढून दाखवणार आहे.
थांब रे एक मिनिट. हं. हं. कुठून कुठून रेष कुठे आहे? हा, हात घे काढून. बोलू नका रे. शाबास. चला वेदांत व अजय दे इकडे. चल पटकन.
Hi, good afternoon. My name is Vedant Vishal. मी आज तुम्हाला Vertical line काढून दाखवणार आहे.
असं करा, असा हात. हां, इथून घ्यायचं की इथून. हात घे काढून, हात काढून घे. लगेच हात काढून घ्यायचा. घे काढून, ठेव परत. जवळ घे, जवळ घे, जवळ घे पिऊ येलो लाईनच्या. हा, घे हात काढून. ठेव परत. इकडं पिऊ येलो लाईनच्या शेजारी. हा, घे काढून, हात काढून घे. हा, okay.
Hi, my name is Ajita Suresh Ibrahim Sonawane. आज मी
तुम्हाला व्हर्टिकल.
वन टिकन करून दाखवणार आहे.
हात काढून घे, नीट सरळ काढ रेष. हां, परत पुढे घे हात काढून. ओके, चला बास, चाल बास.
Hi, my name is Priya Machhindra Jadhav.
इथं इथं ठेव बोट. हां, शब्बास. घे पुढे, वर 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 वर. हां, चला, ओके. कोण राहिला आता? चला सर्वेश. सर्वेश दादा एकटाच राहील ना आता? ओके, सर्वेश दादा. राम जय हरी माऊली. हा,
Hi, good afternoon. My name is Sarvesh Godkar. आज मी तुम्हाला Vertical line मारून दाखवणार आहे, काढून दाखवणार आहे.
काढून दाखवणार आहे. हा, मला वाटतं खुर्ची नको, बस खाली घे. हम्म. हम्म. घे हात काढून, हात काढून घे. वर नको एवढ्या रेषेपासून. हा, शब्बास. घे हात काढून. शब्बास. घे हात काढून. शब्बास. घे हात काढून. शब्बास. घे हात काढून. शब्बास. छान. हम्म. तुम्ही सगळ्यांनी Vertical line छान पद्धतीने काढून दाखवल्या, तर त्याच्यासाठी तुम्ही स्वतःसाठीच काय वाजवायचे आहे? टाळ्या वाजवायच्या. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. छान छान छान. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन. छान छान छान.